हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Dwarf. ड्वार्फचा मराठीत अर्थ ठेंगणा, ठेंगू व्यक्ती, बुटका माणूस, नेहमीपेक्षा आकाराने खूपच लहान असणारा माणूस, प्राणी किंवा वनस्पती नैसर्गिक आकारात वाढू न देणे, खुजा, वामन, ठेंगू करणे, तुलनेत एकदम कमी पडेल, खुजा दिसेल असे करणे. ड्वार्फला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is a dwarf. दुसरा वाक्य आहे, The new skyscraper will dwarf all those near it. तिसरा वाक्य आहे, We observe a large number of these white dwarf stars. चौथा वाक्य आहे, The most common type of star in the galaxy is a humble red dwarf.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.